नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत की लेसपासून डिझाईन तयार कशी करायची. तर हे बघा, हे वेल्वेटचं कापड आहे आणि ह्याला मी अस्तर लावलेलं आहे कॉटनचं. आणि पूर्ण आता वेल्वेटची जी फॅशन होती ना ती फार पूर्वी म्हणजे 4-5 वर्षापूर्वी होती, परत मध्यंतरी कमी झाली होती, पण आत्ता आणि परत वेल्वेटच्या ब्लाऊजची फॅशन खूप आलेली आहे. त्यामुळे हे ब्लाऊज वेल्वेटचे मला शिवायला आलेले आहेत. तर त्यांनी ह्याच्यावरती मला फॅशन करायला सांगितलेली आहे. तर मी कॉटनचा आतून अस्तर लावलेला आहे आणि हा डीप म्हणजे नॉर्मली असा गोलगळा तयार केलेला आहे. तर आता ह्याला आपण लेसपासून छान डिझाईन तयार करणार आहोत. तर मी असं पूर्ण गोल पण लावून घेणार आहे आणि इकडं आखून घेतलेला आहे बाहेरच्या साईडनं, तिथून पण मी लेस लावणार आहे. तर मी लेस कशा पद्धतीनं लावते आणि कशी डिझाईन तयार करते तर तुम्ही बघू शकता. तर चला करूया सुरुवात. तर ही बघू शकता की छान अशी मी लेस आणलेली आहे, ती आता आपण पूर्ण गळ्याला लावणार आहोत. अगदी नाजूक अशी लेस मी लावणार आहे गळ्याला, जेणेकरून छान वाटेल. आणि बारीक लेस आणली की जरा ती वळती पण व्यवस्थित. तर बघू शकता कशी छान अशी नाजूक आहे ही लेस. तर हे बघा, ही गोल गळ्याला अशी लेस लावून झालेली आहे. तर आता पूर्ण साईडनं आपण लेस लावून घेणार आहोत. तर असं व्यवस्थित जसा आकार मी काढून घेतलेला आहे तशी मी लेस लावून घेत आहे.
तर हे बघू शकता कसा छान असा आकार झालेला आहे. लेस कशी छान अशी मी लावलेली आहे. अगदी डार्क कलर असल्यामुळे गोल्डन कलरची लेस अगदी त्याच्यावरती उठून दिसत आहे. आणि हे बघू शकता, हे असं कलशाचा असा छान पॅच आणलेला आहे. तर तो मी आता इथं असं जोडून घेणार आहे. तर किती छान असा हा पण पॅच आहे, बघू शकता तुम्ही. कलश जसा असतो ना आपला तशी ही लेस आहे. तर बघू शकता किती छान डिझाईन आपली तयार झालेली आहे. अशाच पद्धतीनं तुम्ही वेल्वेटच्या ब्लाऊजवर सुद्धा गोल्डन कलरच्या ह्याच्यापासून तुम्ही डिझाईन तयार करू शकता आणि अशा प्रकारचा पॅच आणून तुम्ही लावू शकता आणि युनिक डिझाईन तुम्ही तयार करू शकता. तर मैत्रिणींनो, ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.